निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
पूजा चव्हाण प्रकरणी भाजप महिला मोर्चाच्या वतीने चक्काजाम आंदोलन, राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी. पूजा चव्हाणच्या संशयास्पद मृत्यूची राज्य सरकार चौकशी करणार आहे की नाही असा सवाल करत भाजपने वनमंत्री संजय राठोड यांच्या राजीनाम्याच्या मागणीबाबत ठाम भूमिका घेतली आहे. याच्या निषेधार्थ भाजप महिला मोर्चाच्या वतीने आज चक्काजाम आंदोलन करण्यात आले. बिनखांबी गणेश मंदिर परिसरात भाजपच्या महिलांनी रास्ता रोको करत चक्काजाम आंदोलन केले. यावेळी महिलांनी मुख्यमंत्र्यांनी राठोड यांचा तातडीने राजीनामा घ्यावा अशी मागणी केली. यावेळी आंदोलनकर्त्या महिलांनी राज्य सरकारचा निषेध करणारी फलक हाती घेतले होते. तसेच राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला.
या ठाकरे सरकारचं करायचं काय? महाविकास आघाडीचा धिक्कार असो. हाय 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 हाय. राजीनामा द्या, राजीनामा द्या. संजय राठोड राजीनामा द्या.
जोपर्यंत संजय राठोड यांचा राजीनामा घेतला जात नाही तोपर्यंत हे चक्काजाम आंदोलन सुरू ठेवण्याचा पवित्रा यावेळी भाजपच्या महिलांनी घेतला. दरम्यान आंदोलनकर्त्या महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी बोलताना भाजपच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा gayatriraut म्हणाल्या,
टीव्हीवरती बघतोय की पूजा चव्हाण नावाच्या या महिले एक मृत्युमुखी पडली आहे. त्याच्याशी कुठेतरी वनमंत्री संजय राठोड यांच्या त्या तिच्या आत्महत्येच्या मागे कुठेतरी मोठा हात दिसून येतोय. त्याच्या तसे प्रकारचे पुरावे देखील आहेत. आमच्या नेत्या चित्राताई ज्यावेळेस तिथे गेल्या त्यावेळेस पोलिसांकडून त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली गेलेली आहेत. त्या मुलगीला न्याय मिळत नाही आणि कुठेतरी तिच्या परिवारावर पण दडपशाही करण्याचा प्रकार किंवा राजकीय दबाव आणण्याचा प्रकार हे सरकार करतंय असं दिसतंय. हे आत्ता नाही, आधीही झालं की ह्याच्या आधी देखील यांच्या मंत्र्यांवरती आरोप झाल्यावरती एकतर केस करून द्यायची नाही, आरोपींवरची केस मागं घ्यायला लावायची. तर अशा प्रकारे दडपशाही करताना किंवा आपल्या मंत्र्यांना सेफ करण्याची भूमिका, त्यांच्या चुक्या लपवण्याची भूमिका हे ठाकरे सरकारची दिसतीये. पण महिलांवरती होणारे अत्याचार हे थांबले पाहिजेत, महिलांना न्याय मिळाला पाहिजे. ही दडपशाहीची जी प्रवृत्ती या महाराष्ट्रात वाढतीये ही थांबली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ज्यावेळेस महिलेवरती अत्याचार व्हायचा त्यावेळेस त्याचा चौरंगा केला जायचा. मग आज तेच ठाकरे जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती हे मागताय, मतं मागताय, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती तुम्ही मतं मागायसाठी जनतेकडे जाताय, त्यांचे आदर्श आम्ही पाळू म्हणताय आणि तुमचेच मंत्रिमंडळातले मंत्री ज्यावेळेस अशा प्रकारचे गुन्हे दाखल केले गुन्हे करतायत त्यावेळेस त्यांना पाठीशी घालताय. त्यामुळे तुमची लायकी महाराजांचं नाव घेण्याची देखील नाही आहे. आणि संजय राठोडनी त्वरित राजीनामा द्यावा. ठाकरे सरकारने याच्या विरोधात ॲक्शन घ्यायला पाहिजे. खरं तर याच्या आधीच्या पण मंत्र्यांच्या विरोधात त्यांनी ॲक्शन घ्यायला पाहिजे होती आणि ही दडपशाही थांबायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही हे आंदोलन केलं. आणि जर ॲक्शन घेतली नाही तर याच्याहून तीव्र आंदोलन kolhapur आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नक्की होईल.
या आंदोलनात आसावरी जुगदाड, प्रमोदिनी हळदीकर, स्वाती कदम, सुनीता सूर्यवंशी, गौरी जाधव, शुभांगी चितारे, विद्या बनछोडे आदींसह भाजपच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
भाजप महिला मोर्चाच्या वतीने आज राज्यभर हे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. Newsmarathi24साठी कॅमेरामन युवराज राऊतसह रोहित कांबळे, kolhapur.
आमच्या लेटेस्ट व्हिडिओ व अपडेट पाहण्यासाठी Newsmarathi24 या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व साईटच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.